एक एक महिना उन्हाळ्यामध्ये आतुरतेने वाट पाहिली जायची. आज मात्र आमच्याकडे पत्र आणि पोस्टमन दोन्ही गोष्टी गायब झालेल्या आहेत. पूर्वी बघितलं तर आमची आई म्हणायची, एक घास काऊचा, एक घास चिऊचा आणि एक घास माझ्या बाळाचा. आज मात्र आमची मॉडर्न आई मुलाच्या हातात गपगुमान मोबाईल देते आणि तेव्हा मात्र त्या मुलाच्या मानसिक, बौद्धिक आणि शारीरिक विकासावर अन्याय करत असते हे आमच्या लक्षात सुद्धा येत नाही. दुसऱ्याच्या स्वतःच्या मोबाईलमध्ये दुसऱ्याने ठेवलेले तिसऱ्याचे बर्थडे स्टेटस पाहण्यात आपण एवढं गुंग होतो की आजच्या युवकांना आपल्या आयुष्याचं स्टेटस काय आहे याचे भान सुद्धा राहत नाही. नियम आखून दिलेले आहेत, नियम आखून दिलेले आहेत की मोबाईलवर गाडी चालवत असताना मोबाईलवर बोलू नये, गाडी चालवत असताना कानात हेडफोन घालून गाणे ऐकू नये. तरीही आमच्या कानात आणि मानेत अडकलेला मोबाईल आमचा जीव आणि प्राण कधी घेऊन जातो याचे आम्हाला भान सुद्धा राहत नाही. दुसरा असा विषय, ह्याच परिघाचा जर का मी विषय आर्थिकदृष्ट्या करते तेव्हा अध्यक्ष महोदय माझ्या लक्षात येतं की जर का मानवाच्या आपल्या गरजा अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या आहेत, परंतु आज मानवाची आणखी एक गरज अवास्तव वाढलेली आहे, ती म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण, त्याचबरोबर 250 रुपयाचा नेटपॅकसहित रिचार्ज आम्हाला हवाच हवा. दुसरी जर गोष्ट ह्याच परिघामध्ये मी जर का राजकीय दृष्टीने बघितलं तर कुठल्याही एका नेत्याने किंवा नेत्याच्या टोळीने एखादी भडकाऊ पोस्ट या सगळ्या समाज माध्यमांचा दुरुपयोग करून टाकली तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत समाजाचे वातावरण अशांत होते. याचाच अर्थ आम्ही कुठल्याही गोष्टीवर कसोटीवर न उतरता आम्ही बिनडोकपणे दंगली आणि हिंसाचाराला उठतो आणि समाजामध्ये शांतता जिथे प्रस्थापित करायची तिथे अशांततेचं वातावरण आम्ही निर्माण करत असतो. ह्याच गोष्टीचा जर का मी शैक्षणिकदृष्ट्या विचार करते तर आताच माझे मित्र म्हणून गेले की 80% हा उपयोग.